आदरणीय दिनूभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं. खरोखरच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेच्या आत जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय, जे कोणी सत्तेत असतील त्या कुणालाही आम्ही मतदान करणार नाही, हे ओबीसीच्या वतीने आम्ही सांगतो. कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठरवलाय का? कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे राहायचं? महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतांनी 2 नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली. त्याची काय पार्श्वभूमी, ती कशामुळे पडली, हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाच्या पंतप्रधानालाही माहित असेल. परंतु आम्हाला एकच सांगणं आहे, भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे, परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांच्या विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आत झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही, एवढं आमचं या ठिकाणी मत आहे. कारण की फक्त काय आमचं rajkaran आमचा पिंड नाही, राजकारणात आम्हाला पद पाहिजे नाहीत. राजकारण या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत, पण कुठेतरी स्वाभिमान अभिमान आमचा राहिला पाहिजे ओबीसी समाजाचा, म्हणून आम्हाला ही गरज आहे. आणि जर आमची गरज तुम्हाला नसेल तर एवढं सांगतो परत परत की आम्हीही कुणाचे नाहीत हे समजून या ठिकाणी काम करा. तुम्ही तुमचे आम्ही आमचे, ह्या पद्धतीने आम्ही काम करू.
पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जर झालं नाही तर मग भाजपला मतदान करणार नाही असा इशारा पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी बीडमध्ये दिलाय. पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये अवघ्या काही मतांच्या फरकानं पराभव झाला. तसं पाहायला गेलं तर पंकजा मुंडे यांच्यावर भाजप वारंवार अन्याय करतंय अशी भावना काही महिन्यांपासून सुरू झालेली आहे. पण मात्र लोकसभेचं तिकीट देऊन पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघामधून निवडून आणून खासदार करणं हे भाजपकडून ठरवण्यात आलं होतं. पण मात्र पंकजा मुंडे यांचा 2024च्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला. यामुळं कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आणि त्याचबद्दल सोशल मीडियावर काही वादग्रस्त पोस्ट सुद्धा viral झाल्या. मग त्याचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला गांभीर्याचा इशारा देण्यासाठी पंकजा मुंडे समर्थक आणि ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी भाजपला एक गंभीर इशारा सुद्धा दिला की विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ताईंचं पुनर्वसन करा, नाहीतर मग भाजपला काय सत्ताधारी पक्षातल्या कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही, तुम्ही तुमच्या जाग्यावर आम्ही आमच्या जागेवर, असा इशारा कार्यकर्त्यांकडून देण्यात आलेला आहे. मग नेमकं भाजप काय निर्णय घेतंय हे आपल्याला पाहावं लागेल, कारण की विधानसभा निवडणुका या अगदी जवळ आलेल्या आहेत का. मग पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करायचं तर मग ते कुठल्या मार्गाने करायचं याचा सुद्धा विचार भाजपच्या श्रेष्ठींना करावा लागेल. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.